नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण पाठीमागं भेटलेलोच होतो आमचे दत्ता भाऊ देवकर हे इथं उजनी धरणाच्या जवळच आहेत. त्यांच्या आपण शेतीमध्ये आलो होतो. अक्षरशः केळीचे घड असे काढायला आलेत एवढे आणि रेट मार्केट एवढं डाऊन झालेलं आहे. आणि त्यांची केळीची बाग तुम्हाला आहे ना या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार नक्की आणि त्यांची मुलाखत देखील नक्कीच आपल्या ह्या शेतीविषयी आणि या शेतीला किती खर्च आला, काय झालं आणि काय नाही आणि आता किती रुपयानं पीक मागतात नक्कीच तुम्हाला दाखवतो. तर बघा केळीचे घड बघा तुम्ही, केळीचे घड तुम्हाला आहे ना जवळनं दाखवतो मी. आता मेन रोडलाच आहे बघा, त्यांच्या घर तिकडे पुढे आहे. केळीचं घड बघा किती मोठा घड आहे आणि रेट किती आहेत ही तुम्हाला ह्या आपल्या एवढे केळीचे घडाचे एवढे वजन झाल्यामुळे आहे ना झाडे देखील आपले केळीचे खाली पडलेले आहेत बघा. हो का, इकडे बी पडलेलं आहे. घड बी भरपूर आहेत. असे माल पूर्ण तयार झालेला आहे, रेडी माल आहे. असं की नाही की एक घड आहे एक घड नाही असं काय नाही. हो हो का, घड बघा तुम्ही एकदम तुम्हाला जवळनं दाखवतो, रेडी घड आहेत आणि खर्च किती झालेला आहे ती बी तुम्हाला सांगतील त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून. मी तुम्हाला घड दाखवतो बघा, रेडी आहे माल, काढायसारखा माल आलेला आहे रेडी. हे आमचे दत्ताभाऊ आहेत बघा, सांगा तुम्ही नक्कीच.
काय केळी लावून फसवलं वाटले सरकारने आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शेतकऱ्यावर पावसाचं संकट आलेलं आहे, शेतीचं संकट आलेलं आहे, कांद्याचं संकट आहे, कशातच पैसा नाही राहिला आता. त्यामुळं काय करावं ते डोकं चाला नाही आम्हाला.
किती खर्च आला तुम्हाला ही केळी लावण्यासाठी आणि एवढं ही करण्यासाठी?
अहो, हे 2 लाख रुपये ह्या केळीला गेलेत नुसतं औषध पाणी.
किती एकर आहे हे?
हे 1.5 एकर आहे.
1.5 एकर केळी आहे त्यांचं बघा खर्च एवढं झाले म्हणजे केळीचा रेट काय चालू आहे आता सध्या तुम्हाला?
आता फक्त 2 रुपयाने मागते ती केळी. काय करायचं शेतकऱ्याने मला सांगा.
बघा शेतकऱ्याने नक्की काय करायचं नक्की सांगा तुम्हाला कसं ही करायचं तर कसं सांगा.
अहो, घड बघितलं यायला लागतंय.
घड बघितलं तर माणसाला कसं वाटतं माहिती आहे का, एकदम वेड लागण्यासारखं घड आहेत एवढं मोठं आणि फक्त 2 रुपये किलोनं घड मागतात.
2 रुपयाने
तर शेतकऱ्यांनी काय करायचं काय बघा किती घड तर तुम्हाला बघितलं तर तुम्हाला दाखवलेच बघा, अजून बी तुम्हाला दाखवतो घड, पुढे बी दाखवतो की असं काही नाही की घड एकच घड दाखवायचा नाही. हो का, घड पूर्ण रेडी आहे उतरण्याला, हो उतरायला आलेला आहेत घड आणि फक्त व्यापारी 2 रुपये किलो मागतात. शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे तर नक्की सांगा. किती नुकसान आहे शेतकऱ्याचं की बोलू नका. घड बघा, हो का, दुसरं दाखल दाखवतो, पूर्ण घड आहे ना असं पूर्ण रेडी आहेत घड. हो का, माल बघा तुम्ही जवळ नाही एकदम तुम्हाला दाखवतो, माल एकदम आहे ना पूर्ण रेडी आहे आणि 2 रुपये किलो आहेत. आता आमचे भाऊ तर म्हणतात 2 रुपये देऊन किलोनं काय फायदा होणार आहे, तर डायरेक्ट म्हणतात आता हे जर खतच कर, मोडून टाकायचं आणि डायरेक्ट खत करायचं.
मोडून टाकायची, खत करायचं.
तर तुम्हाला बघा आमच्या भाऊंच्या बागेमध्ये आलो होतो. हा व्हिडिओ कसा वाटला आणि शेतकऱ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्कीच आपल्या ह्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनल आपल्या ह्या व्हिडिओला तुम्ही जर कोण नवीन असला, चॅनलला जर आपल्या कोण नवीन असला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.